राज्यात अंमली पदार्थांची विक्री वाढली आहे. अपघात आणि गुन्हेगारीचं पेव फुटलंय. राज्यातील अनेक जिल्हे दुष्काळानं होरपळत आहेत, तरीही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारकडून कोणतेही प्रयत्न होत नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुट्टीवर गेलेत. काही मंत्री परदेशवारीवर असून या सरकारनं राज्यातल्या जनतेला अक्षरशः वाऱ्यावर सोडलंय, अशी खरबरीत टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. मुख्यमंत्र्यांनी ट्विटरवर ड्युटी करण्यापेक्षा जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यावं असा टोला लगावत येत्या अधिवेशनात सरकारला जाब विचारू असं पटोले म्हणाले. काँग्रेसचे दिवंगत आमदार PN Patil यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीनंतर पत्रकारांशी ते बोलत होते.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिवंगत आमदार PN Patil यांच्या निवासस्थानी आज सांत्वनपर भेट दिली. राहुल पाटील आणि राजेश पाटील यांची आस्थेनं विचारपूस केली. शांत, संयमी आणि सर्वांना सोबत घेऊन जाणाऱ्या काँग्रेसशी निष्ठावंत PN Patil यांच्या जाण्यानं पक्षात मोठी पोकळी निर्माण झाल्याचं नाना पटोले यांनी नमूद केलं. तसंच दिवंगत PN Patil यांच्या कुटुंबियांसोबत काँग्रेस पक्ष कायम असेल असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर नाना पटोले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्य सरकारवर पटोले यांनी सडकून टीका केली. राज्याच्या अनेक जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीसाठी आणि पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नाहीये. अनेक जिल्हे दुष्काळानं होरपळत आहेत. सरकारनं जनतेचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, पण जनतेला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुट्टीवर जातात हेच खरं दुर्दैव आहे, अशी खरमरीत टीका नाना पटोले यांनी केली.
या दुष्काळाचा फायदा घेऊन सरकारच्या वतीनं टँकर माफियांचा पण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. सरकारला आम्ही नोव्हेंबर महिन्यात नागपूरच्या अधिवेशनामध्ये सूचना दिलेली होती की यावर्षी पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण होऊ शकते आणि सरकारने त्या पद्धतीची पावलं उचलावी. पण महाराष्ट्रातलं सरकार हे खऱ्या अर्थानं लोकहिताचं नाही. जनतेच्या घामाचा पैसा राज्याच्या तिजोरीत जो जातो त्याला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून लुटता कसं येईल त्याच्यावर राज्यातलं सरकार काम करतं. सरकारने रक्ताचे नमुने लपवायला का लावलेले होते? कोण आमदार होता, कोण मंत्री होता? मुख्यमंत्र्याला आम्ही सांगतो तर मुख्यमंत्री सुट्टीवर पळून गेलेत. आता राज्याचा मुख्यमंत्री सुट्टीवर जातो हा पण एक नवीन विषय आपल्याला जनतेसमोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये दुष्काळामध्ये जनता होरपळत आहे, महाराष्ट्र पेटते आहे आणि अशा परिस्थितीत मुख्यमंत्री सुट्टीवर जातात 3 दिवसाच्या आणि राज्याचे मंत्री विदेशात फिरायला चाललेत.
ड्रग्ज माफिया ललित पाटील आणि पुण्यातील पोर्शेकर अपघात प्रकरणात सरकारचे हात बरबटल्याची टीका पटोले यांनी केली. ससून हॉस्पिटलमधील कारभार चव्हाट्यावर आला असून चौकशी समितीमधील डॉक्टरांचाच गैरकृत्यांमध्ये सहभाग आहे. या प्रकरणाची CBI मार्फत चौकशी झाली पाहिजे. ससून हॉस्पिटलमधील डॉक्टर तावरे यांना कोण वाचवतंय, त्यांच्यावर कारवाई का होत नाही असे सवाल करत हे संपूर्ण प्रकरण दडपून टाकण्याचा प्रयत्न शिंदे फडणवीस सरकारकडून सुरू आहेत.
पण दुष्काळ आणि अशा प्रश्नांवरून अधिवेशनात काँग्रेसकडून सरकारला घेरलं जाईल असा इशारा नाना पटोले यांनी दिलाय.